नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे श्रद्धाज वर्ल्डमध्ये. आज आपण पाहणार आहोत हाताला मसाल्यांचा वास आल्यावरती तो काढण्यासाठी काही प्रभावी घरगुती 20 उपाय. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच माहितीपूर्ण टिप्ससाठी. बऱ्याच महिलांची तक्रार असते की स्वयंपाक केल्यानंतर लाल तिखटचा हात. बऱ्याच महिलांची तक्रार असते जसं की स्वयंपाक केल्यानंतर मसाल्यांमध्ये जर हात लागला तर तो वास तसाच हातांना लागतो. स्वयंपाकघरातील लाल तिखट किंवा आणखी काही मसाले जर हाताला लागले तर त्याचा आपल्याला त्रास देखील होतो. तर आज आपण असे काही प्रभावी टिप्स वापरणार आहोत जेणेकरून आपल्या हातांचा वास लगेचच मसाल्यांचा जाईल. तर पहिली टीप आहे लिंबाचा रस. लिंबामध्ये नैसर्गिक सायट्रिक ॲसिड असते जे वास दूर करण्यास मदत करते. लिंबाचा रस हातावरती लावा, चोळा आणि 2 मिनिटांनंतर साध्या पाण्याने धुवा. दुसरी टीप आहे बेकिंग सोड्यामध्ये वास शोषून घेण्याची क्षमता असते. एका चमचाभर बेकिंग सोडा घ्या, हातावरती लावून चोळा आणि पाण्याने स्वच्छ धुवा. तिसरी टीप, व्हिनेगरचे अम्लीय गुणधर्म मसाल्यांचा वास कमी करण्यास मदत करते. एका वाटीत थोडं व्हिनेगर घ्या, त्या हातात बुडवा किंवा हात चोळून नंतर धुवा. चौथी टीप आहे कॉफी पावडर. कॉफी पावडरमुळे मसाल्यांचा वास लगेचच दूर होतो. पाचवी टीप आहे स्टेनलेस स्टीलवरती हात चोळल्याने वास कसा जातो हे एका गमतीदार रसायनीय प्रक्रिया आहे. स्टीलच्या भांड्यावरती 1 ते 2 मिनिटं हात घासून पहा. सहावी टीप आहे मीठ हे नैसर्गिक स्क्रब आहे. थोडासा मीठ हातावरती लावून चोळा आणि नंतर पाण्याने धुवा. सातवी टीप आहे आल्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहे. आल्याचा रस हातावरती चोळा, 2 ते 3 मिनिटांनंतर तो धुवा, ह्याच्याने वास निघून जाईल. आठवी टीप आहे तेलकट किंवा उग्र वास असल्यास थोडासा ग्लिसरीन हातावरती लावा, त्यानंतर हात स्वच्छ पाण्याने धुवा. नववी टीप आहे साखर आणि पाणी मिसळून हातावरती स्क्रब करा. साखर स्क्रबसारखी काम करते, त्यामुळे वास दूर होतो. दहावी टीप, हळदीचा उपयोग वास कमी करण्यासाठी होतो. 11वी, दुधामध्ये प्रिथेन आणि फॅट्स असतात जे वास शोषून घेतात. हात दुधाने स्वच्छ धुवा. 12वी टीप आहे टोमॅटोचा रस किंवा पल्प हातावरती लावून 3 ते 4 मिनिटे ठेवा. टोमॅटोमधील नैसर्गिक ॲसिड वास कमी करतो. 13वी टीप आहे काकडीचा रस हातावरती लावल्याने ताजे तवाने वाटते आणि वास लगेचच कमी होतो. 14वी टीप, लसूण सोलताना हातांना लागणारा वास काढण्यासाठी लसणाच्या साली हातावरती घासून नंतर धुवा. 15वी टीप, सफरचंदामधील नैसर्गिक घटक वास दूर करण्यास मदत करतात. रस हातावरती लावून नंतर साध्या पाण्याने धुवा. 16वी टीप, पांढऱ्या साबणाचा फेस बनवून चोळल्याने वास लगेचच दूर होतो. नियमित साबणापेक्षा याचा वापर करणे अधिक चांगले. 17वी टीप, थोडंसं नारळाचं तेल हातावरती चोळा आणि नंतर हलक्या हाताने साबणाने धुवा. यामुळे लगेचच वास निघून जाईल. 18वी टीप, कडुलिंबाचे औषधी गुणधर्म मसाल्यांचा वास दूर करण्यास उपयुक्त ठरतात. रस लावून हलकंसं चोळा. 19वी टीप, फोडणीसाठी उरलेलं तेल थोडं हातावरती चोळा आणि नंतर स्वच्छ पाण्याने धुवा. 20वी टीप, मसाले हाताळण्यापूर्वी हातमोजे वापरा. यामुळे हातांना मसाल्यांचा वास लागूच शकत नाहीत आणि तुमचे हात स्वच्छ राहतील. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.